सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत. बाजारामध्ये मस्त हिरवेगार मटार येतात. मटार सोलत असताना ना अर्धे अर्धे कोवळे मटार माझ्या पोटातच जातात, इतके छान लागतात. उरलेले मात्र कोवळे मटार मी उपीट किंवा पोह्यामध्ये घालते, खूप छान लागतं. उपीट आणि पोहे नक्की करा. त्यानंतर एक साडी आली होती बीडिंगसाठी, ती कंप्लीट करून घेतली. आजच्या जेवणाचा बेत मात्र झणझणीत केला होता. मातीच्या भांड्यामधील झणझणीत असा चिकन रस्सा, त्यानंतर खरडा चिकन आणि कलेजी रस्सा केलं होतं. या तिघांची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केली आहे, नक्की बघा. आता चिकन म्हटलं तर तांदळाची भाकरी ही झालीच पाहिजे. चिकनबरोबर तांदळाची भाकरी खूप छान लागते. मग तांदळाची भाकरीसुद्धा केली. संध्याकाळी मात्र आवर्जून ब्रेड घेऊन आलं होतं, कारण चिकनबरोबर ब्रेड खाण्याची पण मजा काहीतरी भारीच आहे. तुम्हाला कशाबरोबर चिकन खायला आवडते हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. एन्जॉय.